नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अण्णाभाऊ साठे मरीआई चौक रेल्वे पूल पाडकाम संदर्भात खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रशासनाला दिल्या सूचना. अण्णाभाऊ साठे भैया चौक ते मरीआई चौक येथील रेल्वे पूल चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाडण्यात येणार असून या कामामुळे एक ते दीड लाख नागरिकांच्या दळणवळणाचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. या पार्श्वभूमीवर पर्यायी मार्गाची आखणी व नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीचा आढावा घेण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी आज महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली आहे. बैठकीदरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रशासनाला स्पष्ट निर्देश दिले की पूल पाडकामाच्या दरम्यान नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी पर्यायी मार्ग व्यवस्थित, सुरक्षित आणि व्यवहारी असावा. यासाठी त्यांनी पुढील पर्यायी मार्ग सुचवला. मरीआई चौक नागनाथ मंदिर मार्गे रेल्वे स्टेशन आवारातील मागील रस्ता, इराणा वस्ती, मोदी अंडरपास, मोदी पोलीस चौकी. प्रशासनानं या मार्गाला सकारात्मक प्रतिसाद देत तातडीनं आवश्यक नियोजन करण्याचं आश्वासन दिले. बैठकीनंतर खासदार प्रणिती शिंदे यांनी रेल्वे व महानगरपालिका अधिकाऱ्यांसमवेत प्रत्यक्ष पर्यायी मार्गाची पाहणी केली. मार्गावरील अडथळे, गर्दीची ठिकाणं, सुरक्षिततेच्या उपाययोजनांसंदर्भात काही महत्त्वाच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या. या बैठकीत सोलापूर विभागीय रेल्वे व्यवस्थापक डॉक्टर सुजित मिश्रा, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील, शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे, माऊली पवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, नगर अभियंता सारिका अकुलवार आदी उपस्थित होते.
परवा मी मीटिंग लावते. कलेक्टर साहब, मैं इधर तिर- शिंगोली तरटगांव ब्रिज पे हूँ. ये ब्रिज पे अ, दो दिन में दो लोग गिरे हैं. By the grace of God बचे हैं, पर यहाँ पे बीच में अ, नदी है और अ, ये नेशनल हाईवे कह रही है कि हमने ब्रिज कंस्ट्रक्ट करके पीडब्ल्यूडी को हैंड ओवर किया. पीडब्ल्यूडी कह रही है हमारे पास नहीं है. वो ऑटो और आज सुबह भी हुआ है यहाँ पे एक्सीडेंट. वो ऑटो वाला नहीं, मैं भी आऊंगी ट्यूसडे नहीं, आपको कल या परसों, कल या परसों करना पड़ेगा. नहीं, लोग रोज गिर रहे हैं, लोग रोज गिर रहे हैं.
तीसरा एक्सीडेंट है दो दिन.
नहीं, that's okay, but you line up the meeting tomorrow. I send my people, please. हाँ, क्योंकि और अर्जेंटली उनको इंस्ट्रक्शन दीजिए. आपको ब्रिज की मैं वीडियो भेज रही हूँ.